इथे हिरव्या टोमॅटोची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या आहेत, थोडंसं लसण आहे. हे सगळं एकत्र करून आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकू याच्यावरती. आता हे छानपैकी भाजून घेऊया मिडियम गॅसवर. आता हे सगळं साहित्य छान भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं टमाटा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे चार टमाटे हिरवे मी असे कट करून घेतलेले आहे उभ्या साईजमध्ये. आता हे थोडंसं तेल टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे टमाटर थोडंसं जाड असतं हिरवं, म्हणून आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूया, त्याला परतून घेऊया. छान इथे दोन मिनटं टमाटे परतून घेतलेले आहेत मी मिडियम गॅसवर. आता हे बाजूला असंच कढईमध्ये ठेवूया, म्हणजे छान नरम होतात. आणि मग आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया इथं. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि दुसरी कढई घेऊया. जे वाटण्यासाठी आपण भाजण तयार केलेलं होतं, मिरची खो सॉरी मिरची, शेंगदाणे आणि लसण, थोडासा कांदा. आता हे थंड झालेलं आहे, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, एक चमचा मीठ टाकूया, म्हणजे व्यवस्थित असं निघतं ते वाटण. आणि ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, मिरचीचं वाटण तयार आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर इथे एक मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल आता छान गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडायला लागली की हे वाटण टाकायचं. गॅस कमी करा. वाटण थोडंसं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये काय करायचं, ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे हे वाटण करपणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे. आंबटगोड चव छान येते. आणि चवीनुसार मीठ, आधी मीठ वापरलेलं आहे त्याच्यानुसार बेतानी टाका तुम्ही. चवीप्रमाणे मीठ टाकूया. चिमूटभर हळद टाकायची आहे, हळद टाकूया. मिक्स केल्यानंतर थोडीशी याच्यामध्ये साय टाकायची, चव खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा ट्राय करा. आता थोडंसं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. साईडनं छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टोमाटे टाकूया. हिरवे टमाटे भाजून घेतलेले मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी, ते वाटीभर पाणी आहे. तुम्हाला नाही आवडत पाणी तर तसेच तुम्ही छान खाऊ शकता भाजी. आता मिक्स करून घेऊया. साधारण दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवून ही भाजी कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आधी आपण फ्राय केलेले टोमॅटो, जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटं झालेली आहे, आपण भाजी चेक करून घेऊया.
सुंदर ही आपली टोमॅटोची भाजी तयार आहे. छान तुम्ही हाताने चेक करू शकता, टोमॅटो छान शिजलेला आहे. आता हे गॅस बंद करून घेऊया आणि अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया. पाहू शकता इथे आपली ही छान अशी टोमॅ हिरव्या टोमॅटोची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.